माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजतच असेल की मी जागरण केल्यामुळं माझा चेहरा कसा झालाय ते. तरी पण म्हणजे असं सुकलं नाहीये, टवटवीत आहे, फ्रेश आहे. <laughs> आणि तुम्हाला वाटणार पण नाही का मी थकले म्हणून, कारण गुबगुबीत झालाय मस्त.
तर घ्या आपला आला चहा.
चहा आलं घातलंय.
आलं घातलंय, सगळं घातलंय एकदम.
तर मग कोरा चहा बनवलाय मस्त. तर मैत्रिणींनो सगळ्यांनी या चहा प्यायला.
साखर नाही टाकली.
मग काय टाकलंय? गुळाचा चहा बनवलाय, साखरेचा नाही बनवला. साखर का नाही टाकली?
गरमीची साखर नाही टाकली.
तर तो म्हणतो गरमीची साखर चांगली नाही. तर आता खूप गरमी आहे, तर गरमीमध्ये जास्त गोड खाणं चुकीचं आहे, उष्णता बाहेर निघते, कारण इथे एवढं गरम होतं ना, तर त्याच्यामुळं अं, असं पिंपल वगैरे येतात किंवा मग अं, उबाळू म्हणतात ना, अं, गावाला बेंड म्हणतात, तर तसं गरमीमध्ये होतं. आम्हाला तर कोणाला नाही होत, कारण आम्ही एवढं गोड वगैरे काही खात नाही. तर पण असा त्रास होतो, भर भरपूर जणांना होतो. ते ऐकूनच टेन्शन येतं, कारण ते कुठं पण येतात ना फोड्या अशा मोठमोठ्या, आहे का नाही नितीन? तू पण घेतला का चहा? अ, तुला प्यायचा नव्हता ना चहा?
गुळ कमी टाकला मी.
हे बघा असा करतो तो.
ते जो फोन आहे तो आता चुकीचा पकडला होता. मी हा हाताने पकडतो, त्या हाताने पकडला.
मला नाही जमत, मी उजव्याच हाताने पकडते. तू डाव्या हाताने पकडतो का? नाही, उजव्याच पकडलाय तू. म्हणजे बघा नितीनने किती छान मोबाईल धरलाय आणि अजिबात हालत वगैरे नाही. आणि असा त्याची हाईट पण आहे, माझी हाईट कमी आहे. आणि आता कसं क्लिअर दिसतंय तसं मला काही दाखवताच येत नाही. म्हणजे मला स्वतःचा व्हिडिओ मला स्वतः बनवताच येत नाही, मला नितीन शिवाय शक्यच नाही व्हिडिओ बनवणं. तर मी भरपूर असे ब्लाऊज डिझाईनचे वगैरे कटिंग केले, पण नितीन
तर मला तुमच्याकडे कामाला घ्या, कारण हिला माझ्याशिवाय शक्य नाही. बघू दे मला घ्यायला येते का तुमच्या घरी. मला तिकडे घेऊन चला प्लीज, रिक्वेस्ट आहे.
हा येतील घ्यायला तुला, कोणा- येतील किती का ताई म्हणते ये आमच्याकडे नितीन, आहे का नाही? कारण त्यांना पण मदत होईल ना तुझी.
हा, मस्तपैकी कपडे धुवायला लावा, भांडी घासायला लावा.
कारण <laughs> नाही रे, असं नाही कोणी सांगणार तुला. एक ताई येतात, अं, त्या पुण्याला राहतात. अं, कोणता गड, कोणता गड आहे तिथं पुण्याजवळ? सिंहगड ना? तर एक ताई येतात, त्यांचं सिंहगड जवळ, म्हणजे पुण्याला सिंहगड जवळ अं, त्यांचं गाव आहे. तर त्या म्हणतात नितीन तू तू माझ्याकडे ये, तुझा सगळा खर्च करते मी, है ना? म्हणजे त्या म्हणतात
त्या बोलल्या तुला काय पण झालं तरी मी तुझा खर्च मी करल, तू काय टेन्शन घेऊ नको, तुझं काय पण दुखू दे बाळा, तू ये बिंदास.
हा, पण माझ्याकडे राहायला ये.
त्या बोलल्या ते लय भारी वाटलं.
हा, तुम्ही बोललात तेवढंच खूप आहे.
असं सदस्य.
आता मला त्यांचं नाव आठवत नाही. खूप म्हणजे असं प्रेम करणारी फॅमिली मिळाली आम्हाला, अजून काय पाहिजे? आणि नितीनने व्हिडिओ काढला ना की सगळं बघा तुम्हाला एकदम व्यवस्थित बघायला मिळतंय. बघा घरातला पसारा वगैरे. पण माझा प्रॉब्लेम हाच आहे की मला धरताच येत नाही मोबाईल, आणि धरला की माझा हात लगेच गळून जातो. आणि मला आणि तिला असा पकडतो ना तू असा, तर मला नाही जमत असं पकडायला.
हम्म.
मी ह्या हाताने धरते, पण एवढंच राहतो मला मोबाईल, <laughs> असं उंच नाही जमत.
तर आपली ही जी सेल्फी स्ट्रिक आहे तर कशी वाटली तुम्हाला बघा एकदम.
हा, लयच भारी तो व्हिडिओ, लय भारी काढतो.
हा.
खाली साड्यावर पाय पडा ना.
तर खाली बघा या साड्या आहेत, लादी बिदी काही नीट पुसता नाही आले पुसले.
अजून खूप ब्लाऊज अजून खूप ब्लाऊज शिवायचे तो
तर हे इकडे ढिगार आहे.
ते शिवून रेडी केले.
तर हे इथे एक ब्लाऊज आहे, हे शिवून रेडी केलेत.
नितीन मला म्हणतो तू एकशे एक फॅशनचे ब्लाऊज शिवते कस्टमरचे आणि तुला स्वतःला का नाही एखादा असं ब्लाऊज शिवत? तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवेन ब्लाऊज कसे शिवलेत आणि नितीनला कोणता ब्लाऊज आवडला ते तुम्हाला ते पण दाखवेन, है की नाही?
हम्म.
तर असेच व्हिडिओ आपले बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि कमेंट करत राहा. तुम चांगल्या चांगल्या व्हिडिओ न बघता काही कमेंट करू नका, व्हिडिओ नीट बघा. नाही लक्षात आलं तर विचारा की ताई हे असं असं कशामुळं किंवा असं केल्याने काय होतं. एका ताईने अशी कमेंट केली होती, आता इथे स्क्रीनशॉट लावला असता मी आणि नाव पण सांगितलं असतं, पण आता मला परत मोबाईल चेक करायला लागेल, आहे की नाही नितीन? मला जेव्हा नोटिफिकेशन आलं होतं कमेंटचं तेव्हा मी ती वाचली होती की ताई तुम्ही साडेपाच शोल्डर सांगता, कधी पाच शोल्डर सांगता, तर ताई तुम्ही पण व्हिडिओ बघितलेला नाही, मग नेमकं किती घ्यायचं आणि असं का सांगतात? तर मी हजार वेळा सांगितलंय आणि भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलंय की शोल्डर आहे ना ते आवडीप्रमाणे, गळ्याची रुंदी आहे ना ती सांगितली साईजनुसार, किंवा शोल्डर उतरत असलं तर सव्वा दोन गळ्याची रुंदी घ्यायची आणि शोल्डर तीनचं घ्यायचं, किंवा अडीच गळ्या रुंदी घ्यायची आणि शोल्डर तीनचं घ्यायचं, मग तेव्हा किती होतं, अडीच आणि तीन साडेपाच होतं. पण जर एखाद्याला शोल्डर छोटं पाहिजे असेल, अडीच शोल्डर पाहिजे असेल, गळ्याची रुंदी अडीचच असेल तर पाचच होणार ना. तर तुम्ही व्हिडिओ बघा, मी काय बोलते ते ऐका नीट व्यवस्थित आणि मग कमेंट करा, हीच हात जोडून विनंती आहे सगळ्यांना. तर उगाच असं काही कमेंट करू नका, कारण तुम्ही व्हिडिओ बघतच नाही पूर्ण आणि कमेंट करतात. तर हेच मला कुठेतरी मनाला लागतं माझ्या की हा तुम्ही व्हिडिओ बघत नाही मनापासून कमेंट करता. आणि भरपूर ज्या ताई येतात त्यांना शिकायला मिळतंय, त्यांच्या खूप छान छान कमेंट असतात, त्यांचे सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. सगळ्यांच्या चहा प्यायला या परत एकदा सांगते. आणि गुळाची चहा खूप छान बनवतो नितीन, कोणती पण असू द्या, नितीन आमचा चहा बनायला एक्सपर्ट आहे, म्हणजे स्पेशल चहा असते त्याची, आणि म्हणून मला त्याच्या हातची चहा आवडती. आमच्याकडे जे पाहुणे येतील किंवा जे कस्टमर येतात त्यांच्यासाठी नितीन चहा ठेवतो, ते पण सगळे नितीनला चांगला आशीर्वाद देऊन जातात की नितीन तो चहा खूप सुंदर बनवतो, अप्रतिम, एखादी लेडीज पण नाही एवढा चांगला बनवणार, एवढा छान चहा बनवतो. तर तुम्हाला कधी योग आला तर आमच्याकडे नक्की या चहा प्यायला, आहे का ना नितीन?
तर हे आमच्याकडे चहा प्यायला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.